Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण देश विदेशामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्याबद्दल थोडी आपण हे करू, चर्चा करू. आज महाराष्ट्रामध्ये एक मोठं एक एक हे अँटी करप्शन ब्युरोच्या कोर्टामध्ये एक केस फाईल करण्यात आली. ती माधवीपुरी बूचच्या याच्यावरती सेबीची जी चेअरमन होती, आतापर्यंत तिला सर्व ठिकाणी प्रोटेक्शन होत होतं, परंतु आता ज्या पद्धतीने पंच्याण्णव लक्ष करोड एवढं ज्यावेळेस नुकसान झालेलं आहे, अनेक लोक सर्व पूर्णच्या पूर्ण देशाची अर्थस्थिती खराब झालेली आहे, अशा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये काही ना काहीतरी पुरावे लोकांच्या हातात आले आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये माधवीपुरी बूच आणि ती पूर्ण टीम याच्यामध्ये सामील आहे. हे सर्वच्या सर्व तथ्य ज्यावेळेस कोर्टाच्या समोर आलं, त्याच्यानंतर त्यांनी सत्य प पडताळल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, त्याच्यावरती ताबडतोब एफ आय आर करा, जेणेकरून त्याचा तपास चांगल्या पद्धतीने करता येईल. त्याच्यामुळे कोर्टाने तो आदेश दिला. त्याच्यामुळे निश्चितच मुंबईला त्याच्यावरती अगेन्स्टमध्ये एक एक याचिका आता म्हणजे एफ आय आर होईल. महत्त्वाचं म्हणजे सेबीकडनं कोणीही तिथे हजर नव्हतं आणि तरी गव्हर्नमेंट प्लीडरनी त्याच्यात हे केले, हस्तक्ष हस्तक्षेप केला, परंतु काही त्याच्यातनं जमलेलं नाही. निश्चितच मला असं वाटतंय की त्याच्यामुळे आज बाबू ब्याण्णव लाख करोड ह्या देशाचे नष्ट झालेले आणि त्याच्यामुळं सर्व जिकडे तिकडे आज अडाणीला मोदींनी काय काय मदत केलेली आहे हे सर्वच्या सर्व आता लक्षात येईल आणि ते जर आलं तर निश्चितच त्यांना फार मोठ्या परेशानीमध्ये त्याला जावं लागेल आणि आता उतरती कळा लागल्यासारखं दिसतंय. दुसरं एक दिल्ली हायकोर्टाचा निकाल आता त्यांनी सांगितलेलं आहे की मोदींच्या डिग्रीच्या वरती त्याच्यावरती शंका कुशंका निर्माण होत आहेत आणि कोर्ट ऑलरेडी दिल्ली युनिव्हर्सिटीने सांगितलं की ती डिग्री आम्ही फक्त कोर्टाला दाखवू, तर निश्चितच ते कमीत कमी पुढे आले. याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे डिग्री आहे आणि ज्यावेळेस ती डिग्री ज्यावेळेस तिथं निघेल तर निश्चितच अनेक लोकांच्या हाती लागेल आणि ती लागली तर त्याच्यावरती अनेक रिट पिटिशन पुन्हा होतील की बाबा तुम्ही कोर्टाला कसं काय करताय आणि तुम्ही काय चीफ इलेक्शन कमिशनला का आता तुम्ही दाखवू शकत नाही आणि चीफ इलेक्शन कमिशनवरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर आणण्याची शक्य शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे बी जे पीचे इंटरनल लोक ज्यांना मोदी नको आहे ते लोक सक्रिय होतील आणि म्हणजे वेगळा ग्रुप त्यांचा, आणि बाकीचे लोक तर आहेतच ऑलरेडी पडल्यानंतर. समजा जर असं झालं आणि ती डिग्री जर फेक निघाली किंवा त्याच्यामध्ये काही तफावती असल्या तर त्यांना ओरिजिनल चीफ इलेक्शन कमिशनला देण्याची गरज आहे आणि जर ती दिली आणि जर ते हे झालं तर मोदींचं सर्व साम्राज्य संपून जाईल, मोदी शाह यांची जोडी पूर्ण तुटेल आणि त्याच्यानंतर देशामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे. एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे. एक तुम्हाला माहिती असेल की एक सतरा अठरा वर्षापासून गुजरात दंग्याच्या ह्याच्यामध्ये संजीव भट नावाचा एक I P S अधिकारी, त्यांनी स्पष्टपणे नरेंद्र मोदी यांच्यावरती आक्षेप दिला होता आणि तेच त्याच्या सर्व ह्या घटनेच्या मागे हजारो लोक जे मेले होते मुस्लिम, त्याच्या मागे त्यांचा हात असल्याची त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर ते नवीन I I P S officer होते, त्यांच्यावरती अनेक ठिकाणचे गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याच्यामधनं अनेक होते. एक तिथे कैदी होता आणि त्या कैदीला कैद्याची मौत तिथेच झालेली आहे अशा पद्धतीचं ते होतं आणि हायकोर्टातनं कोणीही त्याला हात लावत नव्हता मोदीच्या भीतीपायी, परंतु सुप्रीम कोर्टाने ते हे घेतलेलं आहे, त्याचा निकाल आता त्यांनी रिझर्व ठेवलेला आहे. आणि निश्चितच जर संजीव भट बाहेर आले तर ते काय काय धमाका करतील, त्याच्यामुळे सर्वच्या सर्व बी बी जे पी स सरकार पूर्णपणे परेशान आहेत. आणि तो माणूस मोठ्या प्रमाणामध्ये जरी बेल झाली तरी तो मोठा हिरो बनूनच पुढे येईल, कारण ज्या पद्धतीने मोदीला त्यांनी एक्सपोज केलेलं आहे, आर एस एसला एक्सपोज केलेलं आहे, ते सर्वच्या सर्व त्याच्या अंगावर तुटून पडतील अशा पद्धतीची हे बाब आहे. एक उत्तर प्रदेशमध्ये मायावतीचं एक विधान आहे, तिचा पुतण्या आकाश आनंद याच्या हा पूर्ण बी एस पीचा मोठा करता धरता होता, त्याला सर्व पक्षातून त्याला म्हणजे सर्व पदावरून त्यांना नाही काढण्यात आलं, कारण त्यांनी मध्ये राहुल गांधीच्या विरोधामध्ये काहीतरी बयान केलं होतं. मध्ये राहुल गांधींनी मायावतीला संबोधून सांगितलं की तुम्हाला जर असेल इच्छा असती तर तुम्ही जर याच्यामध्ये आला असता तर तुमचा पक्ष आजही कितीतरी खासदार घेऊन आज राहिला असता आणि तुमची एक वेगळी छबी झाली असती, परंतु ते ते बहुधा ते ते अपील मायावतीला झालं असेल, त्याच्यामुळे त्यांनी आता संपूर्ण आनंद यांना काढलं आणि ती म्हणते की आता याच्यानंतर जे काही डिसिजन घेईल ते मीच बोलील आणि मला कोणी सक्सेसर नसल्याची बाब आहे. आज दिल्लीचे सर्व आमदार आमदारांना तिथे जाऊ देण्यात आलं नाही. त्याच्यानंतर ते सर्वच्या सर्व आणि आपल्या राष्ट्रपतीकडे गेलेत आणि राष्ट्रपतीकडे तिथे त्यांना अडवण्यात आलं आणि त्याच्यात त्याच्यात सर्व बी जे पीच्या लोकांची दादागिरी ती समजलेली आहे, कारण त्यांना ते निवेदन देणार होत्या की बाबा हे लोकशाहीमध्ये हे काय सुरू आहे, आम्ही तुम्हाला भेटता येत नाही, अशा पद्धतीची बातमी होती. आज केरळमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शशी थरूर याचं तिथे एक एक वक्तव्य होतं की ते काँग्रेससोबत नाराज होते, परंतु त्यांना कम्प्लिटली एक राहुल गांधीच्या अध्यक्षतेखाली एक मोठी सभा झाली आणि त्यांनी संपूर्ण केरळच्या याच्यामधलं रिव्ह्यू केलं की आता आणि त्याच्यामध्ये शशी थरूरसुद्धा उपस्थित होते. अशा रीतीने सर्व आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा म्हणजे माहितीच्या जेवढे काही इश्यूज होते ते आम्ही चर्चा केलेल्या. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडासा आढावा घेऊया. म्हणजे सोमवार आज तीन मार्च दोन हजार पंचवीस सेबीच्या माजी माजी अध्यक्ष अध्यक्षाविरोधामध्ये अँटी करप्शन ब्युरोच्या आणि पोलीस स्टेशनला त्याची नोंद घेण्यासाठी आदेश दिलेले आहेत. मी ऑलरेडी याच्यापूर्वी बोललेलो आहे. आज पुन्हा राहुल गांधीने केली टीम केरळची घोषणा, एक फार महत्त्वाची बाब आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑल्टरेशन होते आहे. दहावीचा इंग्रजीचा पेपर फोडला म्हणून प्राध्यापकांसह सह सहाय्यक शिक्षकाला पुन्हा हे झालेलं आहे, अटक करण्यात आलेली आहे. भंडाऱ्याची बाब आहे. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. अनेक तिथल्या लोकांना इंग्रजीचा आणि फार मोठा विषय आहे आणि त्याच्यामुळे अनेक पोरं नापास होत असतात इंग्रजीमध्ये. त्याच्यामुळे काही लोक आउट ऑफ वे जाऊनही काहीतरी करत असतात. ठीक आहे, ज्याच्यावरती ते हे झालं आहे, परंतु I S कॅडरमध्ये ज्या पद्धतीचं हे झालेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा लक्षात घेतलं आहे तर हे बिचारे गरीब पोरांना जर मॅट्रिकपासून वंचित करत असतील तर ते निश्चितच बरोबर नाही. पुन्हा कुठे कुठेतरी परीक्षा परीक्षामध्ये मॉडिफिकेशन झालं पाहिजे, जसं फॉरेनमध्ये वगैरे आहे. त्यांना आम्ही इव्हन आता आमच्याही कॉलेजेसमध्ये तुम्ही वाचा, तुम्ही घ्या, लिहा आणि त्या टिपिकल परीक्षेची जे हे असतात त्याच्यामुळे ते कोणीच त्याला कॉपी करण्यासारखं काही सिच्युएशन नसते. दिल्लीतल्या प्रदूषणावर प्रदूषणासाठी प्रदूषणासाठी पंजाबला दोष देऊ नका, पियुष गोयल एक मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते की ज्या पद्धतीने दिल्लीचं प्रदूषण झालं, आता बीजेपीचं राज्य असल्यामुळे आता हे सर्वच्या सर्व बीजेपीचे लोक त्या पद्धतीने बोलताना तुम्हाला दिसत आहेत. मायावतीने केली आकाश आनंद यांच्या सर्व पदावरून हकालपट्टी, मी आताच त्याच्या आधी बोललेलं आहे. लखनौची बाब आहे. पूजा विधानी यांनी शपथविधीच्या माध्यमातून केली संविधानाचा अपमान. एक छत्तीसगडची बाब आहे. एका कार याच्यामध्ये त्या बोलत होत्या ग्रामपंचायत की महापौरच्या याच्यासाठी शपथ घेताना, आणि तो तुम्ही सप्रभुता हा शब्द बोलण्याच्या ऐवजी त्यांनी सांप्रदायिकता हा शब्द वापरल्यामुळे तिच्यानंतर लक्षात आलं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय. आज साप्ताहिक प्रजासत्ताकाचा वर्धापन दिवस, त्याच्यासाठी आज राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी निमित्त इथे सभा झालेली आहे आणि तीन मार्चला पुन्हा एक नागपूर इथे एक मोठी मोठा कार्यक्रम घेण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यासाठी आजची ती बातमी आहे. नागपूरच्या मिहानमध्ये कोरियाच्या कंपनीद्वारे सतराशे कोटीची गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. निश्चितच कोरियन कंपनी आली की फार चांगले लोक आहेत, बुद्धिस्ट राज्य राष्ट्र आहे. मी पण कोरियामध्ये जाऊन आलेलो आहे. नागपूरच्या आता याच्याच बाजूला पुण्य प्रथम पुण्यस्मरण स्मृतिशेष डॉक्टर एन जी खोब्रागडे, माजी वैद्यकीय अधिकारी पार पारडशिंगा. एक महाबोधी विहारच्या समर्थनार्थ मिशिगनमधील बौद्ध अनेक देशांनी आता जिथे ज्या पद्धतीने बुद्धगया इथे निदर्शने करण्यात येत आहे, त्याच्यामुळे आता संपूर्ण जगाचं लक्ष त्याच्याकडे आहे. अनेक देशातल्या लोकांनी त्याच्यामध्ये हा हे केलेलं आहे. America, Canada, Bangladesh, Thailand, Laos, Sri Lanka, Taiwan आणि भारत यांचा समावेश आहे. सर्व लोकांनी भारतावरती प्रेशर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच बिहार सरकारला जर याचा हा मोठा जर हे झाला तर ते निश्चितच काहीतरी बदल करतील असा अंदाज आहे. एक संपादकीय आज आमचं भाजप अंतर्गत मतभेद, ज्या पद्धतीने शिंदे अमित शहाला भेटायला गेले आणि फडणवीसाचा जो त्रास त्यांना वाढलेला आहे, सातत्यानं त्यांच्या फाईल ओपन करून वेगवेगळ्या पद्धतीने त्याला अडकवण्याचा जो प्रयत्न करत आहे, जेणेकरून तर त्यांनी स्वतःच त्याचा सल्ला दिला शिंदेंना की तुम्ही बीजेपीमध्ये विलीन व्हा. म्हणजे लोकांच्या लक्षात येत आहे की हे किती टॉक्झिक लोक आहेत, जे पूर्णच्या पूर्ण सरकार जी यांनी पाडली आणि एवढे दिवसपर्यंत ज्याच्याकडनं मलिदा खाल्ला आज त्यालाच ते पाडण्याच्या मुळ याच्यामध्ये आहेत. अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजचं पान दोन वरचं टायटल आहे, नम्रता हीच खरी सज्जनतेची ओळख आहे. नम्र माणसा नम्र असायलाच पाहिजे. धर्म म्हणजे काय काय समजून घेण्यासाठी विपश्यना साधना एक याच्यावरती आमचे सागर रामभाऊ तायडे यांचा लेख आहे. विपश्यना मी पण केलेली आहे, त्याच्यात बराचसा दम आहे आणि अनेक लोक आणि बुद्धाच्या काळापासूनच विपश्यनेला मोठं प्र हे होतं. काही लोकांनी त्याच्यावरती मागच्या वेळेस फार मोठा आक्षेप घेऊन काही काही वेगवेगळ्या पद्धतीचं होतं, परंतु आम्ही दोघांचेही विचार ठेवले आणि अल्टिमेटली ज्या ज्या लोकांना वाटत असेल तर तेवढा प्राधान्य आहे आणि त्यांनी आपल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करावा आणि बघून करायला का न करता जर काहीतरी बकवास करण्यापेक्षा करून आपण अनुभव अनुभव करून जर आपण ते त्याच्यावरती भाष्य केलं तर ते निश्चितच जास्त चांगलं होईल. आज त्याच्याच खाली ग्लोबल वॉर्मिंगच्या वॉर्मिंगचा मुलावर परिणाम, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक आव्हाने, एक त्याच्यावरती एक सुंदरसा लेख विकास परसराम मेश्राम यांचा, आणि ज्या पद्धतीचा ग्लोबलाइज ग्लोबलमध्ये ग्लोबल वॉर्मिंग होत आहे आणि दिवसेंदिवस इथलं टेम्परेचर ज्या पद्धतीचं वाढत आहे त्याच्यावरती चिंता व्यक्त करताना एक हे होतं. आज त्याच्याच खाली आज आमचे नागेश चौधरी यांचा एक लेख, त्यांच्यासोबत एक प्रश्न उत्तर भाऊ मदनकर आमचे एक फार जवळचे मित्र होते, आता ते राहिलेलं नाही, परंतु एक तेली समाजातला माणूस, त्यांनी बुद्ध धर्म घेतला आणि त्यांच्या खूप अपेक्षा होत्या आणि त्यांनी तो जगला त्याच्यासारखं आणि त्यांचं आणि नागेश चौधरींसोबत जे संवाद झाला त्याचा एक सुंदरसं त्यांनी बहुजन राष्ट्र या प्रकारावर प्रकाराबद्दल गंभीरपणे विचार होण्याची गरज याच्या सदराखाली त्यांचं संभाषण आहे, दोघांचा संवाद आहे. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे आमचे प्रश्न विचारणे ही ज्ञानाच्या शोधाची पहिली पायरी आहे, जे आर एस एसमध्ये अजिबात नाही आहे. कमीत कमी आपल्या लोकांनी काय असेल पण लोकांना प्रश्न विचारण्याची मुभा आपल्याजवळ आहे, त्याच्यामुळे निश्चितच आपण धन्य आहोत त्या बाबतीमध्ये. शिवसेनेबाबत असे व्हायला होते तसे ते झालेच कसे, म्हणजे ज्या पद्धतीने जी शिवसेना जी संपण्यात आली तर त्याच्या संबंधातला हा एक सुंदरसा लेख. सत्य सत्तेसाठी काही पण करण्याची आमची राजकारणी मंडळी हपापलेली असल्याने कितीतरी उदाहरणं देता येईल. ज्या पद्धतीने बीजेपीने याला नष्ट केलं त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसातही त्यांच्यापासून सर्व लोक दूर राहतील असं मत रतन तायडे यांनी केलेले आणि रतन तायडेचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. एक अनंत या अनंतायन आगपेटी याच्यावरती एक अनेक आपल्या आजूबाजूला अनेक दुर्गुण असतात आणि ज्याच्यामध्ये स्वार्थीपणा असतो, परंतु चुकून न चुकून काही ना काही किती जरी आपला असला तरी त्याच्यामध्ये पडतो. त्या दुर्गुण लवकर माणसाच्या जवळ येतात आणि त्याच्यातून सर्व नात्यांना पोखरून टाकतात. अनेक छोट्या मोठ्या याच्यासाठी लाभासाठी वाटेल ते आपण हे करतो आणि वाटेल तसे भांडणं करतो. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. जिल्हा नियोजन अधिकारी वर्षा भाकरे हिच्यावरती एक आहे, एक एम पी एस सीने सिलेक्ट केलेली बाई एम पी एस सी तर झालेली आहे, पण सातत्यानं ती लोकांच्या कल्याणासाठी काम करत असते. अमरावतीमध्ये ती रुजू झालेली आहे आणि तिचं जे लायझनिंग आहे बाकीच्या लोकांसोबत ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये ती मला वाटते महाराष्ट्र लोकसेवे लोकसेवा आयोगात आत्ताच तिचं रुजू झालेली आहे. विदर्भातील बुद्धिस्ट वारसा पवनी पवनीचे तीन महास्तूप. तुम्हाला माहिती असेल की पवनी हे भंडारा जिल्ह्याच्या जवळचं, आता वेगळं पवनी तालुका वेगळं झालं, गोंदियाच्या ह्याच्यात आलेले, परंतु ते अत्यंत मोठं हेरिटेज आहे, कारण तिथे दोन्ही तिन्ही मोठ्या नद्यांचा संगम आणि त्याच्यामुळे तिथे अनेक महत्त्वाचे स्तूप तुम्हाला पाहायला मिळतील आणि निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये एक तरीदा तुम्ही जावं. तिथे महत्त्वाचं म्हणजे जगन्नाथ टेकडी स्तूप आहे. त्याच्यानंतर दुसरं एक चांडकापूर टेकडी स्तूप आहे, हरदोलापूर टेकडी आहे, त्याच्यानंतर महासमाधी भूमी, महाविहार अशा अनेक वस्तू आहेत. तिथे आमचे भंते संघमित्र मानके त्यांचं मोठं विहार आहे, त्याच्यामुळे आम्ही सातत्यानं तिथे जात असतो आणि त्यांच्यासोबत तिथे अत्यंत रमणीय आहे. आणि एवढा मोठा आता ते गोसीचा प्रकल्प झाल्यामुळे तिकडचा पूर्णच्या पूर्ण भाग मोठा सुपीक झालेला आहे, त्याच्यामुळे अजून त्या भागातलं सौंदर्य वाढलेलं आहे. तर चला आज पान चार वरती बघूया आपण. आज आमचे मित्र विज्ञानामुळेच डॉक्टर नरेंद्र निंबाळकर यांचं म्हणणं आहे की विज्ञानामुळेच समाज प्रगती संभव असते आणि एका समारंभामध्ये ते बोलत होते. डॉक्टर शरद निंबाळकर हे पंजाबराव कृषी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर होते आणि ते आपल्या सामाजिक कार्यामध्ये खूप फार मोठं काम करतात. नंगपुरा मुर्गी मुर्री येथे मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. गोंदियाच्या जवळ नंगपुरी येथील न अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवास शाळा आहे, तिथे हा कार्यक्रम झाल्याचा आहे, ती चांगली बातमी आहे. होमेश भुजाळे यांना द्वारा लिखित युगपुरुष मल्हारराव होळकर ग्रंथाचे सोळा मार्चला प्रकाशन होणार आहे. नागपूरची बातमी आहे, सोळा मार्चला आहे. एक आरोग्यमंत्री सोबत एड्स नियंत्रण कर्मचाऱ्याचे समायोजनाबाबत चर्चा. आज आमचे तिथे अनेक लोक भेटले, कास्ट टाईपचे लोक त्यांना भेटले आणि अनेक कर्मचाऱ्यांच्या त्यांनी समस्या समजावून घेतल्या. आज जिल्हाधिकारी आणि परिवहन परिवहन अधिकाऱ्यांना दिले निवेदन. एक तिथे मोठे टॅक्सी ड्रायव्हर आणि ऑटो ड्रायव्हर्स या लोकांच्या ज्या काही ज्या काही समस्या होत्या त्या सर्वच्या सर्व त्यांनी मांडल्या आणि त्यांना कसा हा धंदा तोट्याचा असल्याचं त्यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिलं. संविधान हा स्त्री सक्षमीकरणाचा आधारस्तंभ सुकेशिनी तेलगोटे, समाज कल्याण अधिकारी इथे, आणि ह्या बोलत होते. सी पी अँड पेराच्या एका कार्यक्रमामध्ये त्या उपस्थित होत्या आणि त्यावेळेस असं प्रतिपादन त्यांनी केलेलं आहे. एक बांटिया आयोगाने केला ओबीसीवर अन्याय, नितीश नितीन चौधरी यांचा म्हणणं की ज्या पद्धतीने बांटिया आयोगाने जे अनेक केलेल्या सूचना त्याच्यामुळेच ओबीसीचे अनेक लोक बाहेरचे आज त्याच्यामध्ये आले, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ओबीसीवरती फार मोठा अन्याय झाला असं त्यांचं प्रतिपादन होतं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हा सर्व लोकांना निवेदन करेल की फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचो, त्यासाठी आम्ही हा यूट्यूब आणि हे सर्वच्या सर्व पेपर तुम्हाला देत असतो. ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आम्हाला शेअर करा, म्हणजे जेणेकरून बाबासाहेबांचे सर्वांचे विचार आपल्या लोकांपर्यंत जातील. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.